घरेलू कामगार संघटनेचा विजय असो.
घरेलू कामगार संघटनेचा घरेलू कामगार संघटने
घरेलू कामगार संघटनेचा विजय असो. एक है हम सब.
असंघटित असणाऱ्या घरकाम करणाऱ्या महिलासुद्धा संघटित व्हाव्यात असं वैशाली कांबळेताई यांनी ही संस्था उभी केली.
आपण सगळ्याच ठिकाणी जागतिक महिला दिन आठ मार्च साजरा करतो, तसंच सोळा जून हा जागतिक घरकामगार दिन हा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातो आणि तो दिन या घरकाम करणाऱ्या महिलांसोबत मला साजरा करायचा होता.
उल्हासनगरमधील असंघटित महिला कामगार, मोलकरणी तसेच भंगार वेचक महिलांचे सिद्धांत जनसेवा संस्था व कोरो संघटनेच्या वतीने सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. उल्हासनगर महानगरपालिकेमागील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सभागृहात हा सोहळा पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह उल्हासनगर शासकीय मध्यवर्ती रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे, उल्हासनगर महानगरपालिकेच्या संजीवनी अमृतसागर आदी उपस्थित होते.
तर ह्या संस्थेच्या माध्यमातून सर्व महिलांना संघटित होण्याचा एक मार्ग मोकळा झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण महिलांचे प्रश्न आरोग्याच्या बाबत असतील किंवा इतर सामाजिक असतील, आर्थिक असतील, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रश्न असतील ते ह्या संघटनेच्या मार्फत सोडवले जातील असे वैशालीताई आणि त्यांच्या संघटनेचे जेवढे पदाधिकारी आहेत या सर्वांनी म्हणजे एक प्रण रचलेला आहे आणि नक्कीच सगळ्यांना हा एक मोठा आधार होईल.
महिला दिन आठ मार्च साजरा करतो, तसंच सोळा जून हा जागतिक घरकामगार दिन हा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातो आणि तो दिन या घरकाम करणाऱ्या महिलांसोबत मला साजरा करायचा होता, कारण त्या महिलांचा सन्मान होणं गरजेचं आहे, त्यांच्या कामाचा सन्मान होणं गरजेचं आहे, म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्याचबरोबर या ठिकाणी महिलांसाठी आरोग्य शिबिरही ठेवण्यात आलं होतं, कारण यासाठी त्याही गोष्टी आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या की येणारी प्रत्येक महिला ही तपासणी करून घेईल, सोबत कार्यक्रमाचाही लाभ घेईल. आणि येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने माझ्या महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे. ज्या माझ्या महिला आज मंचावर बसल्या होत्या, अक्षरशः जाताना त्या माझ्या मावशींच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. त्याचं कारण हेच होतं की यापूर्वी घरकाम करणाऱ्या महिलेला कधी सन्मान मिळाला नाही.
मी सिद्धांत जनसेवा संस्थेची फेलो नूतन भालेराव आणि मी आज आमचा आज हा घरेलू कामगार दिन साजरा करण्याचा म्हणजे सोळा जून आज आम्ही साजरा केलेला आहे. तर आम्ही सर्व महिलांना एकत्र करून आमचा आज कार्यक्रम केलेला आहे आणि महिलांच्या आरोग्यावर मी ज- काम करते. महात्मा फुले नगर, कौशल नगर ह्या दोन वस्तीमध्ये माझं काम चालतं आणि माझ्या ज्या सोबती गटातल्या महिला आहेत, घरेलू कामगार असू द्या नाही तर आपल्या घरातली सा म्हणजे एक अ, घरेलू महिलासुद्धा असू द्या, त्यांच्यासोबत आमचं सगळं काम वस्तीवरती चालतं आणि त्यांच्या आरोग्याची काळजी आम्ही घेतो.
जय भीम. माझं नाव राजश्री सचिन वाघ आहे. मी सि- सिद्धांत जनसेवा संस्थेतर्फे काम करते. आज अ, वैशाली अ, मॅडममुळे आम्ही भरपूर काही आम्हाला या ह्याच्यात शिकायला मिळाले आणि मान सन्मान मिळाला. मेन म्हणजे आज का घरकाम करणाऱ्या म- महिलांना कोणी विचारत नाही, पण अ, जिथं आम्ही घरकाम करायला जातो ना, त्या महिला आमच्यासाठी आमच्यामुळे मोठ्या आहेत, कारण आम्ही त्यांचं काम करतोय म्हणून आज त्या बाहेरचं जग पाहू शकतात, ते कामं करू शकतात. ते जर आपण एखादं स्थळ आलं मुलीसाठी आणि तर आपण त्यांना सांगितलं की घरकाम करते म्हणून मुलगी, तर त्या मुलीला कोणी पसंत करणार नाही, का ती घरकाम करते म्हणून. पण ही ही बाब कुठेतरी उलटली गेली पाहिजे, हा विचार कुठेतरी क- बदलला पाहिजे. त्या.
AakashGatha ब्युरोकरिता प्रतिनिधी सागर नागपुरे.